नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं माझ्या chiplunkar sankalp आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज रात्री मी खास आपल्या कोकणा गावी जातो आहे. सध्या आता लावणी सीझन जोरात चालू आहे, तर त्यासाठी मी आज रात्री वाजले ते 10:30. तर रात्री आपली 11:30ची कोकण कन्या एक्सप्रेस आहे, त्या ट्रेनने मी आता गावी जातो. तर या 2-3 दिवसाची आपली सुट्टी भेटली, तर या सुट्टीमध्ये आपण आपल्या कोकणातील भात लावणी आणि संपूर्ण निसर्ग व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आपण व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असेल.
रात्रीचे वाजले 11:30 आणि आपण आता आलो आहे ठाणे स्टेशनला. 11:55 टायमिंग दाखवत आहे ठाण्याला. आणि आता ही आपण लाईन बघताय ती ठाणे डब्यासाठी लाईन आहे. तशी बऱ्यापैकी लाईन आहे. बघूया चढा भेटली तर, नाही तर मग आपण दुसऱ्या डब्यात चढूया. तशी म्हणायला गेलं तर ट्रेन टायमावरती ऑन टाईम 11:55ला ट्रेन आली आहे कोकण कन्या एक्सप्रेस. आणि तशी गर्दी पण कमी दिसते आहे. तर फायनली आता मी चिपळूणला होतो. सकाळचे वाजलेत 4:30, 4:40 झालेत आणि आपण आता आलो चिपळूण रेल्वे स्टेशनला. इथून आता आपण जायचं आहे नव्या स्टँडला. नव्या स्टँडला तर आलो आहे आणि सकाळचे वातावरण बघू शकता, एकदम शांत असं आहे आणि काळोख पण तसं जास्तच आहे, कारण पावसाळी वातावरण असल्यामुळे काळोख जास्त आहे. चला आपण जाऊयात मग डेपोमध्ये. इकडे आल्यानंतरही बसेस लागलेल्या आहेत, पण आपली बस आहे 5:15ची मालदोली आणि समोर आहे आपलं चिपळूण नव्या स्टँड. अजून बांधकाम तर भरपूर बाकी आहे आणि बघू शकता गर्दी पण तशी कमीच आहे, कारण सीझन नाही आहे त्यामुळे गर्दी कमी आहे आता. ओव्हरऑल हा चिपळूण स्टेशनचा व्ह्यू आहे. शांत असं वातावरण सकाळचं. 5:15 वाजून गेले ना, आपली ST काही अजून आलेली नाही आहे. 10-15 मिनटं बहुतेक लेट आहे.
तर फायनली मी आता आलो आहे आपल्या कापरे बस स्टँडला आमच्या. आणि हा गावच्या बस स्टॉपच्या मागचा सगळा नजारा आहे. पावसाळ्यातील सगळी हिरवळ मस्त वाटते बघायला पण. आणि आता आपण जात आहोत आपल्या घरी चालत चालत, 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि हे समोर बघताय तुम्ही आमचे ग्रामदैवत श्रीदेव नागार्जुन यांचं मंदिर. सकाळचं मस्त असं शांत वातावरण आहे. सकाळचे वाजले तर 6:45. तर आता आपण जाऊ आपल्या घरी. अशा प्रकारे आपण चालत आता आपल्या आलो आहे घरी. आणि पावसातलं आमच्या घरासमोरचं क्लायमेट खूप शांत असं वातावरण आणि फुलं बघा कशी आली ती. आणि ही सगळी पावसाची तयारी आहे आमच्या घरासमोर. हे प्लास्टिक वगैरे दिसते आपल्याला ते. आणि पाऱ्याला पाणी पण आले बघा. आणि हे इथं आमच्या घरासमोर असं प्लास्टिक बांधलं, कारण पावसाळ्यात अशी सोय केली आहे आपल्या कोकणामध्ये.
मित्रांनो, आत्ताच मी जस्ट घरी आलो आहे. सकाळचे वाजलेत 6:45 आणि रात्री आपली कोकण कन्या एक्सप्रेस 11:45ला ठाण्यावरून सुटली आणि ती सकाळी 4:30ला चिपळूणला आली. थोडं मध्ये क्रॉसिंग भेटलं आणि गर्दी पण तशी इतकी कमी होती. बऱ्यापैकी खाली बसायला भेटलं होतं मला. नंतर मग आपण 5:15ला आपली 5:15ची मालवी थोडी लेट आली, ती पण 5:45ला आली आणि 6:30ला आपल्या कापऱ्यामध्ये आली. तर अशा प्रकारे आपला एकंदरीत चांगला प्रवास झाला आजचा. तर माझ्या मागे अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, हे आमच्या घराच्या मागचं शेत आहे, ते पण लावणी झालेली आहे. मस्त असं वातावरण ते बघू शकता तुम्ही पण. पाऊस थोडा या ठिकाणी आता गावच्या ठिकाणी थोडं कमी होते बोलतात, कमी पडतोय. तर चला थोडासा आराम करूया आपण, नंतर व्हिडिओला पण कंटिन्यू करूया. तर अशा प्रकारे एकंदरीत आमच्या <clears throat> घरासमोरचं हे वातावरण आहे, घराच्या मागचं म्हणजे. या ठिकाणी हा नांगर सर्वांना माहिती असेलच. आणि ही आमच्या घराजवळची शेती आहे मागची. हे सर्व लावून झाले भात या 2-3 दिवसातच. इथे वरती पण आहे. मस्त सगळं हिरवं वाटते. पाणी पण तसं बऱ्यापैकी आहे. पाऊस पण इकडे येऊन जाऊन त्याप्रमाणे पाणी पण तसं कमीच आहे, कारण इथे ना पाऊस थोडा पडला तरी पाणी भरपूर असतं. आणि ह्या इथे एक वरती अजून एक आमचं शेत आहे. अशा प्रकारे आपली दोन्ही शेतं घराजवळ लावून लावलेली आहेत.
मित्रांनो, आत्ताच मी थोडं फ्रेश झालो, म्हणजे दोन तास थोडं झोपलो होतो आणि आता आंघोळी वगैरे करून भाकरी खाऊन आता आपण जात आहोत खाली शेतावरती. तिकडे आपल्या अजून 2 दाढी बाकी आहेत, तर त्यासाठी कमीत कमी 4-5 दिवस लागतील. तर तसं जवळच आहे, जाताना चालत जातो आहे, 15 ते 20 मिनिट लागतील आता इथून. ज्या ठिकाणी त्या शेताचं नाव आहे निंगडवणे, म्हणजे त्या जागेचं नाव आहे निंगडवणे. आता तुम्हाला पुढे व्हिडिओ मी एक्सप्लोअर करेनच. तर चला आपण जाऊया निंगडवण्यात. या ठिकाणी आमच्या घरासमोर हा छोटासा पर्या आपण ज्याला बोलतो आपल्या कोकणी भाषेमध्ये, हा इथून पर्याचं पाणी आमच्या घरासमोरून जातं आहे. या ठिकाणी आम्ही लहान लहान असताना इथून इथे खूप एन्जॉय केले आम्ही. हा छोटासा आपला पर्या आहे घरासमोरच. पाणी तसं कमी आहे, पाऊस वगैरे येऊन जाऊन पाण्याचं पाणी थोडं कमी आहे.
तर मी आता एकटाच निघालो चालत चालत आता आपल्याला जायचं आहे शेतावरती. आणि ही आमच्या वाडीतील घरं आहेत सगळी, आता सामसूम आहे सगळी, बहुतेक कामावरती गेले असतील आणि त्यामुळे सगळी बंद आहेत घरं. आपण चालत जातो आहे आता. हा चौक आमच्या इथे, आता आम्ही सगळी मुलं बसतो या ठिकाणी. आणि या इकडे मागे आमची मावळतवाडी आहे. आणि आपण चालत जात आहोत आता आंबेडवाडीतून पुढे यायचं चालत सीतपवाडीतून. आणि ही आता या ठिकाणी आंबेडवाडीचा येण होतो.
या ठिकाणी भात लावणी झालेली आहे, बघू शकता आपण. ठिकाणी ही आमच्या गावातीलच एक वाडी आहे, सीतपवाडी इकडे, आणि ते भात लावणी झालेली आहे, एकदम मस्त वाटतं बघायला पण. अशा प्रकारे हा जबरदस्त व्ह्यू, पाऊस पण आला आहे तितक्यातच. इथून आपल्या सरळ जायचं आहे निंगडवण्यामध्ये. चला मित्रांनो, जाता जाता भेटला आपला पाऊस जोराचा आणि वारा पण तितकाच आहे. छत्री असल्यामुळे काय आपण पुढे जाण्यास थोडं प्रॉब्लेम होईल, कारण आपल्या दिवस पूर्ण शेतावर जायचं आहे, लवकर भिजून का अर्थ नाही. त्यामुळे मी या ठिकाणी इथे बाजूला शेड आहे गाडीसाठी, तिथे ते 5-10 मिनिट थांबतो, नंतर मग आपण पुढे जाऊया. कारण तुम्ही बघू शकता वारा पाऊस भरपूरच आहे. या वाटेने मी कमीत कमी मला वाटते 1 वर्षानंतर आता येतोय मी, कारण गेल्या वर्षी मी लास्ट भात लावणीच्या अगोदर थोडं आलो त्या ठिकाणी. वाट बघू शकता तुम्ही, जंगलचे जंगल वाढले सगळे. लॉकडाऊन आम्ही या ठिकाणी थोडं साफसफाई केली होती, पण पुन्हा ते जंगल वाढलेलंच आहे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे मी आता एकटाच जातो इथून जंगलातून. तसं जवळ आहे पण जंगल जास्त झाल्यामुळे वाटते की खूप लांब आलो असं. आणि बाकी आमची माणसं मम्मी पप्पा काका काकी सगळे खाली गेलेत आणि मी आता मागून जातो आहे. तर गावी कसं आहे आता माणसं मुलं वगैरे कोण जास्त भेटत नाही हेल्प करायला. पहिलं कसं शाळेतले मुलं वगैरे आम्ही म्हणजे आमच्या टायमाला सगळी पोरं वगैरे शाळा सुटली की आपली हेल्प करायला यायची, सुट्ट्या लावणीसाठी सुट्टी वगैरे मारायची. पण आता कसं सगळी कामानिमित्त शाळा शिक्षणानिमित्त सगळे पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये गेले, त्यामुळे हेल्प करायला कोण माणसं भेटत नाही. त्यामुळे आता प्रत्येकजण शेती कमी करायला लागला आहे. आणि आता पारंपरिक शेती पण बैल वगैरे जास्त कोणाकडे भेटत नाही. पहिले कसे प्रत्येकाकडे बैलजोड असायचा, आता पॉवर ट्रॅक्टर घेतो, ट्रॅक्टर घेतो, बैलगाड्या आमच्याकडे आहेत तसे पण, पण आता कमी शेती तशी कमी करतात लोकं. सांगायचं तात्पर्य म्हणजे थोडीफार शेती केली पाहिजे, कारण आपली शेती आपण वाचवली तरच पुढच्या पिढीला आपण काहीतरी आपल्याकडून आपलं मार्गदर्शन आपण करू शकतो. तर चला आता आपण जाऊया खाली निगडवण्यात. तर इथून आमच्या शेताची सुरुवात होते, म्हणजे आमची जी खेराडे भावकी आहे तिथे इथून आमचं शेत चालू होते. इथून हे सर्व खाली एकदम तुम्ही बघू शकता. पलीकडे तिकडे आहे भोम गाव, भोम वैजी. तर आपल्या इथून आता खाली जायचं आहे. हो झालं काय? हो हो अगे हो बरं आहे. हो एकटं झालं. लावणी चालू आहे, भात लावणी. येतो येतोय. झाली काय? हा दिसला दिसला. या ठिकाणी भात लावणी चालू आहे. हो हो बरी आहे सगळं. तर मित्रांनो अशा प्रकारे हे आमच्या बांधावरती अशा प्रकारे निंगडूम आहेत. हे आपल्या कुंपणीला असतात बांधावरती, तर ते निंगडूम ह्या बांधावरती आहेत, तर त्यामुळे या शेताचं नाव आहे निंगडवणे. अशी पहिल्यापासून पारंपरिक नावं आहेत, ते अजून पण आम्हाला माहिती आहेत, म्हणून ह्या शेताचं नाव आहे निंगडवणे. बाकी काही स्पेशल नाही आहे. पाणी बघू शकता किती आहे, पाणी पण भरपूर आहे सध्या शेतामध्ये, कारण ही संपूर्ण जागा पाणथळीची असल्यामुळे पाणी भरपूर येते. अशा प्रकारे ही दाढ आमची आहे इथे. काका झाला काय? मी सकाळी आलो नाही, एकटंच आलो मी. हे लावून झालं काय? हो बरी आहेत. हे भेटली जिवंत की मेलेली आहे?
अरे कलमुटच घालून ठेवला आणि गेला. ती किरवी मार.
मेलेली आहे, मेलेली आहे. आता आपण शेतात तर आलो, आता कामाला सुरुवात करूया. तर हे आता मागे मूठ आहेत, तर आपण तिकडे खाली आमचं एक चोंडा आहे, तिकडे जाऊन न्यायचे. आता कामाला सुरुवात करूया. ही आमची घरची बैलजोडी आणि बाबा नांगर धरत आहेत, काळ्या आणि पांढऱ्या.
हा इथे चिखल, असं चिखल पाडत आहेत. चिखल झाली आता होती इकडे. आणि इथे मागे एक शेत आहे. चिखल झाल्यानंतर ते भात लावण्याचा परत आपल्याला लावायचे. पण थोडे या ठिकाणी मूठ टाकलेत आणि हा कोपरा आता लावायचा आपल्याला. आपलं काम आहे मूठ टाकण्याचं, थोडासा हेल्प करू लावण्यासाठी. आणि इकडे या ठिकाणी चिखल पाडले जातात. आता पाणी बघू शकता, बऱ्यापैकी पाणी आहे इकडे पण. चला आपण लावणीला आता खाली उतरूया. इथे बघू शकता एक छोटासा खेकडा आहे, आपल्या भाषेत किरवी. हे बघा गेले आतमध्ये. बांधाला असेल भरपूर किरव्या. आमच्याकडे काळ्या खेकड्यांचं प्रमाण थोडं कमी आहे, त्यामुळे टायमाला लोक पांढऱ्या खेकड्या पण खातात रस्सा करून. तर एवढी लावणी झालेली आहे आपली आणि बाकी आहे. तर दुपारची वाजली 12:30 आणि आता बैलांची सुट्टी झालेली आहे. आणि मी आणि बाबा जातो आता घरी. थोडं 2 तास आराम करणार, परत आपल्याला खाली यायचं आहे. चला आता घरी जाऊया. तर मित्रांनो हा आहे आमचा वाडा, म्हणजेच बैलांसाठी आपण जो गोठा म्हणतो त्याला आमच्याकडे वाडा पण म्हणतो. आणि ही आहे वाड्याजवळची जागा. आणि या ठिकाणी या जागेत आमच्या मम्मीने लावले तिथे हळद आहे, ही हळदीची रोपं आहेत. आणि ही आहे पालेभाजी, दारची भाजी बोलतो. आणि हा इथे एक वेल आहे, बघू शकता आपण. याला आमच्याकडे करिंद बोलतात. करिंद म्हणजेच एक कंदमुळ आहे, त्याचा हा वेल आहे. तो झाल्यानंतर शिजवून खायला खूप टेस्टी असतो. आणि इथे पुन्हा पालेभाजी आणि इकडे हळद. आणि ह्या इथे मागे आहेत कारल्याचे वेल आहेत, पण झाले इथे. आणि या ठिकाणी ही बघू शकता तुम्ही वांग्याची झाडं आहेत, जी आपण कधी मागच्या माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तर ती मार्च एंडिंगला आपण तोडल्यानंतर आता इथे लावून ठेवलेत, जी पुढच्या आता पाऊस झाल्यानंतर जी नोव्हेंबरकडे आपण पुन्हा आपल्या घराशेजारी लावायची आहेत, तर ती ही रोपं आहेत. तर एकंदरीत हे आमच्या वाड्याजवळचं असं व्ह्यू आहे.
तर मंडळी, आत्ताच मी वरतून घरातून पुन्हा खाली आलो आणि आता जात आहे वडापाव आणायला. म्हणजे खास करून आम्ही आमच्या कॉलेजमध्ये म्हणजे हायस्कूलपासून कॉलेजमध्ये असताना ज्या ठिकाणी आम्ही भाईचा वडापाव आमच्या इथे भोमगावमध्ये फेमस आहे, आमच्या हायस्कूलसमोरच आहे. तर कधी आलात तुम्ही तर नक्कीच ट्राय करा. तर आता जात आहे थोडं वडापाव आणायला नाश्त्यासाठी. चला लालबागला. मंडळी, हा जो रोड आहे तो म्हणजेच लालबाग टू मालदोली हा रोड आहे इथून माझ्या मागे. आणि ह्या रोडला चालत असताना आमच्या जुन्या आठवण म्हणजे आम्ही हायस्कूलपासून कॉलेजला असल्यापर्यंत म्हणजे 8वी ते 12वीपर्यंत ह्या रोडने आम्ही नेहमी नेहमी अपडाऊन करायचो. तर बऱ्याच दिवसांनी अशा आठवण ताज्या झाल्या आहेत, कारण मी ह्या रोडने बऱ्याच दिवसांनी चालत होते आता. तर जातोय खास करून भाईचा वडापाव, म्हणजे आम्ही खूप टेस्ट आहे त्या वडापावची, आलं आम्ही नक्कीच त्याचा आस्वाद घेतो. तर आता जातोय मी लालबागला भाईचा वडापाव आणायला. स्कूल आहे आणि समोरच हे वडापावचं दुकान आहे.
तर चला आता आपण जाऊया गरमागरम वडापाव घ्यायला. आणि हे आहे आमचं हायस्कूलचं गेट आणि समोर आहे भाईचं दुकान आणि चायनीज सेंटर. तर वडापावची ऑर्डर दिली आपण, थोडा वेट करू आपण, जाऊया शेतावरती पुन्हा. आणि आता आपण चहा आणि नाश्ता करतोय. या सर्वांनी चहा प्यायला या. चहा आणि बिस्किट, नंतर मग आपण वडापाव खाऊया. या चहा प्यायला तुम्ही पण.
सांगते मी जातो.
तर मित्रांनो, हा इकडचा सकाळचा आपला कोकणातला नजारा आणि दुपारनंतर आपण हे कोपरा लावलं आहे. आता हे थोडी बाकी आहे लावणी इथली. संध्याकाळचे वाजले 6 आणि आता आपण जात आहोत घरी. अशा प्रकारे ही भात लावणी झालेली आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आजचं हे आमचं भात लावणीचं काम या ठिकाणी आम्ही संपूर्ण आता घरी जातो आहे. तर हा आपला व्हिडिओ पण मी या ठिकाणी एंड करतो आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि कोणी आपल्या चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद आणि टेक केअर.